मतमोजणी प्रकरण सर्वोच्च न्यायालयात उद्या दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीस रोजी होणार निर्णायक सुनावणी. Maharashtranews twenty four live update. महाराष्ट्रातील नगर परिषद निवडणुकीतील मतमोजणी प्रकरण आता सर्वोच्च न्यायालयात पोहोचले असून या प्रकरणी याचिकाकर्ते राजकिरण बर्वे तसेच ए I am I एमचे प्रदेश उपाध्यक्ष मोहम्मद युसुफ पुंजानी यांनी संयुक्तरित्या विशेष याचिका दाखल केली आहे. या याचिकेवर उद्या सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. ही याचिका दिनांक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी नागपूर उच्च न्यायालयाच्या द्वितीय खंडपीठाच्या आदेशाला आव्हान देणारी असून प्रकरणाला मोठे वळण देणारी ठरणार आहे. याचिकेमध्ये दोन दिवसाच्या आत मतमोजणी करण्याची मागणी करण्यात आली आहे. उद्याच्या म्हणजेच दिनांक पाच बारा दोन हजार पंचवीसच्या सुनावणीत सर्वोच्च न्यायालय कोणता महत्त्वाचा निर्णय देते याकडे कारंजा शहरासह संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. पुढील घडामोडींसाठी लक्ष ठेवा. Maharashtranews twenty four live update.